नमस्कार, मी ॲडव्होकेट प्रकाश जगताप, अध्यक्ष, कल्याण जिल्हा न्यायालय वकील संघटना. आज सकाळपासून कल्याण जिल्हा न्यायालयाची लाईट नाही, खंडित करण्यात आलेले. का खंडित करण्यात आलेले आहे माहीत नाही. या ठिकाणी कल्याण जिल्हा न्यायालयामध्ये एकवीस न्यायदान कक्ष आहेत, एकवीस न्यायाधीश या ठिकाणी बसतात. तीन साडेतीन हजार वकिलांची संख्या आहे आणि हजारो केसेस या न्यायालयामध्ये पेंडिंग आहेत. आणि अशा वेळी जर पूर्ण दिवसभर लाईट नसेल तर न्याय मिळेल का? नक्कीच नाही. कारण माननीय न्यायालयाचा एक एक मिनिट महत्त्वाचा आहे आणि सकाळी अकरा वाजेपासून चार वाजेपर्यंत जर लाईट नसेल तर किती मोठं नुकसान नुकसान आहे न्यायालयाचेही आणि पक्षकारांचेही आणि वकिलांचेही. माझी सरकारला, माननीय हे जे काही यंत्रणा आहेत त्यांना विनंती आहे की निदान ज्या ठिकाणी न्याय दिला जातो त्या ठिकाणची तरी लाईट, त्या ठिकाणचा तरी वीज पुरवठा खंडित क-, होता कामा नये. आज बऱ्याच न्यायालयांमध्ये मोबाईलच्या उजेडामध्ये, मोबाईलच्या टॉर्चच्या उजेडामध्ये कामकाज चाललं गेलं. जर अंधारात न्याय शोधणं म्हणजे अन्यायाला संधी देणं असं होणार नाही का? या ठिकाणी कल्याण जिल्हा न्यायालयामध्ये गेल्या दहा पंधरा वर्षापूर्वी
A M news आजचा महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. एक पाऊल सत्याकडे. प्रत्येक विभागाचा हक्काचं व्यासपीठ, आजचा महाराष्ट्र न्यूज.